नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. नानांनी केलेल्या इशाऱ्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेशचं आयुष्य बदलणार आहे. मित्रांनो, पुढे आपल्याला जबरदस्त आता एक ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता म्हणजे आता मालिकेमध्ये सध्या चालू आहे की कशा प्रकारे आता जानकी एंटरप्राइजेसला कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे आणि आता हे बघून मात्र ऐश्वर्या फारच चिडलेली असते. आणि त्यानंतर जेव्हा ओवी ही पेढे घेऊन घरी आलेली असते तेव्हा मात्र सारंगने तिचा प्रचंड अपमान केलेला असतो, तिच्यावरती तो प्रचंड चिडलेला असतो आणि त्यानंतर मात्र ओवी रडत असते. ओवी जेव्हा घरी येते तेव्हा मात्र ती जानकीला मिठी मारून रडत असते आणि आता हे बघून मात्र ऋषिकेशला प्रचंड राग आलेला असतो. ऋषिकेशला इतका राग येतो की ऋषिकेश आता रागाने पूर्णपणे पूर्णपणे लालबुंद झालेला असतो. ऋषिकेशला सगळं सत्य समजलेलं असतं आणि तिच्यासोबत म्हणजेच ओवीसोबत कशा प्रकारे सारंग वागलाय हे आता ओवी सांगते आणि मग आता ऋषिकेश प्रचंड रागावतो. आता या सगळ्या गोष्टींमध्ये जानकीला टेन्शन आलेलं असतं की ऋषिकेश काही चुकीचं पाऊल तर उचलणार नाही ना, तर त्यामुळे आता जानकी ऋषिकेशला शांत करण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, परंतु आता तिला काय त्यात यश येत नाही. ऋषिकेश प्रचंड भडकलेला असतो. ऋषिकेश लगेचच जातो आणि सारंगची गच्ची पकडतो. सारंगला तो म्हणत असतो, तुला अजूनही अक्कल आली नाहीये बैला, अरे बायकोच्या इशाऱ्यांवरती नाचतोय, एक दिवस तुझी हीच बायको तुला डुबवेल, मी तुला सांगतोय, आणि तुला जर असं झालं नाही तर माझं नाव बदलून टाक. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की माझ्या बायकोबद्दल काही बोलू नको, सतत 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 येऊन माझ्या बायकोबद्दल बोलत असतोस, तुला लाज कसली वाटत नाही, असं आता ऋषिकेशला तो बोलत असतो. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की तुला समजवणं म्हणजे ना गाढवाला गीता वाचून दाखवण्यासारखं आहे, त्यापेक्षा मी तुझ्या पुढे माझं तोंड न वाजवलेलं बरं. आणि असं म्हणत परत तो एक धमकी देऊन जातो की जर पुन्हा माझ्या ओवीला आणि माझ्या घरातल्या कोणालाही जर बोलायची हिंमत केली ना तू, तर मात्र माझ्या इतकं कोणी वाईट नसेल, एवढं लक्षात ठेव सारंग तू. तेव्हा मात्र ऋषिकेश तिथून निघून गेलेला असतो. मित्रांनो, लाईकचं बटन दाबायला विसरलायत वाटतं तुम्ही, लगेचच ते लाईकचं बटन दाबा आणि मित्रांनो ते सबस्क्राईबचं बटन आहे त्यावरती आजूबाजूला पडलेली कोणतीही गोष्ट फेकून मारा, फक्त ते बटन दाबलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो लगेचच्या लगेच ते बटनावरती क्लिक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबून आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करा. मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. मित्रांनो, नानांना शुद्ध आल्यानंतर नाना सगळ्यात पहिल्यांदा काय करतील? ऐश्वर्याला घराबाहेर काढतील की सारंगच्या कानाखाली लावतील? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर लगेचच या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा.
आता सारंग आणि ऐश्वर्या हे दोघेही ऑफिसमध्ये असतात. दोघांनाही टेन्शन आलेलं असतं की आता जानकी एंटरप्राइजेसला कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि आता इथून पुढल्या पण गोष्टी जर जानकी एंटरप्राइजेसला जर मिळाल्या तर आपलं अवघड होईल असं आता त्यांना वाटू लागतं. तेव्हा मात्र त्यांच्याच कंपनीत काम करणारी माणसं म्हणत असतात की सर, आपण असं करूयात की या या गोष्टीमध्ये आपल्याला सुधारणा करावी लागणार आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की ए, चालता हो इथून, तुला कोणी विचारलंय का? आता मात्र ऐश्वर्याने त्या एम्प्लॉईचा अपमान केलेला असतो आणि मग असं झाल्यानंतर त्या एम्प्लॉईला खूप वाईट वाटतं. मग तो लगेचच त्यांच्याकडे रेजिग्नेशन लेटर आणून देतो आणि मग ती कंपनी सोडून लगेचच जानकी एंटरप्राइजेस जॉईन करतो. लगेचच ऋषिकेशकडे जाऊन, ऋषिकेश दादा, मला तुम्ही जॉब द्या असं म्हणत असतो तो, आणि मी तुमच्यासोबत आधीही काम केलेलं आहे, तिथे मला थोडीसुद्धा इज्जत मिळत नाही, माझ्या कामाची किंमत केली जात नाही आणि वरून ऐश्वर्या मॅडम तर वाटतील ते बोलतात आणि सारंग सरसुद्धा मला वाटतील ते बोलतात, खाली पाडून बघतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, मी तुला नोकरी देतो, परंतु तुला आता इथे व्यवस्थित काम करावं लागेल. आता जानकी आणि ऋषिकेशकडे काम करायला माणसं देखील असतात आणि आता जानकीने जे प्लॅन बनवलेले असतात मार्केटिंगच्या रिलेटेड ते आता सक्सेसफुली चाललेले असतात आणि त्याच्यामुळे त्यांना चांगला नफा व्हायला सुरुवात झालेली असते. आणि हे बघून ऐश्वर्या जळत असते. ऐश्वर्याला वाटत असतं की आता काही करून काही करून ह्या जानकी एंटरप्राइजेसचा धुराडा करायचा. त्यासाठी ती आता तिच्या डॅडाला म्हणजे सयाजीरावला फोन लावते आणि म्हणत असते की डॅडा, काहीतरी तर करावं लागेल, नाहीतर हे जानकी एंटरप्राइजेस आपल्याला गिळून टाकतील, सो सोबतच जानकी आणि ऋषिकेश हे आपल्या वरचढ वागतील, त्यामुळे आता तुम्हीच काहीतरी करून सांगा. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो की ठीक आहे पोरी, तू टेन्शन घेऊ नकोस, माझ्याकडे आता याच्यावरती जालिम उपाय आहे. तेव्हा मात्र आता सयाजीरावने एक मोठं मोठं कारस्थान रचलेलं असतं, ते म्हणजे ऋषिकेशच्या जीवावरती बेतल असं. आता ऋषिकेशला एकदा दोनदा जीवनदान मिळालं, परंतु आता ते मिळणार नाही असं आता सयाजीराव म्हणत असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो डॅडा, आपल्याला यांचा बंदोबस्त करावाच लागेल, नाहीतर हे आपल्या डोक्यावरती येऊन बसायला वेळ लागणार नाही फारसा. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की करायचं तर करायचं नेमकं काय? तेव्हा सयाजीराव म्हणत असतो की हो, आता करायचं ते डायरेक्ट करायचं. आता ऋषिकेशला उडवायचं जर असेल तर मात्र समोर येऊन नाही, कोणाच्या तरी खांद्यावरती बंदूक ठेवून उडवायचं. तेव्हा मात्र आता ठरल्याप्रमाणे सयाजीरावने एक प्लॅन केलेला असतो की ऋषिकेशला शूटरकडून उडवायचं, शूटरला ऋषिकेशची सुपारी द्यायची आणि बंदुकीच्या साहाय्याने आता मात्र ऋषिकेशचा कायमचा गेम करायचा असं आता ठरलेलं असतं. ऋषिकेशला उडवण्यासाठी आता सयाजीरावने शूटरला सुपारी दिलेली असते आणि ऋषिकेशचा जीव आता धोक्यात असतो. ऋषिकेशला कधीही कुठेही आता तो शूटर उडवू शकतो, कारण की आता मात्र सयाजीरावने प्लॅन करताना गुंड न पाठवता एक शूटर पाठवलेला असतो, जेणेकरून तो शूटर ऋषिकेशला शूट करेल आणि ऋषिकेश कायमचा या जगातून चालता होईल असा असं सयाजीरावला वाटत असतं. मग जानकी एकटी काय आपलं वाकडं करू शकणार नाही असं आता त्यांचं ठरलेलं असतं. तेव्हा मात्र आता ऋषिकेश हा त्याच्या कामामध्ये बिझी असतो. तो आता बाजार समितीमध्ये इकडे तिकडे फिरत असतो, तो शेतकऱ्यांशी बोलत असतो. त्याच वेळेस शूटर तिथं आलेला असतो. शूटरने आता नेम धरलेला असतो, निशाण्यावरती आता असतो तो ऋषिकेश. ऋषिकेशला आता निशाण्यावरती ठेवलेलं असतं त्याने. ऋषिकेश शेतकऱ्यांशी बोलत असतो. त्यावेळेस मात्र ऋषिकेशवरती आता तो शूटर गोळी चालवणारच असतो, परंतु आता लगेचच तिथे जानकी देखील आलेली असते आणि आता जानकी तिथे आल्यानंतर ऋषिकेश जरा बाजूला झालेला असतो. शूटरचा नेम जरा चुकलेला असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी गोळी चालवलेली नसते. आता बरोबर शूटरने नेम साधलेला असतो आणि आता ऋषिकेशवरती त्यांनी गोळी चालवली असते. ती गोळी थेट जाऊन ऋषिकेशच्या छातीवरती लागते आणि आता ती गोळी लागल्यानंतर ऋषिकेश खाली कोसळलेला असतो. जानकी आता तिथेच असते. जानकीला सुद्धा आता कळत नसतं काय झालं. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशच्या छातीवरती बघते तर रक्त आलेलं असतं आणि आता ते बघून जानकीला खूप जास्त वाईट वाटत असतं आणि तिला खूप जास्त टेन्शन देखील आलेलं असतं. कोणीतरी गोळी चालवली हे मात्र नक्की आता हे तिला कळालेलं असतं. लगेचच ऋषिकेशला हॉस्पिटलमध्ये हलवण्यासाठी आता जानकी आरडाओरडा करू लागते. आजूबाजूचे सगळेजण हादरलेले असतात, गोळीच्या आवाजाने सगळे पळालेले असतात. परंतु तरी देखील आता तिथे काही लोक पुन्हा येतात आणि ऋषिकेशला उचलून हॉस्पिटलमध्ये त्याला हलवण्यात येतं. आता ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो आणि आता ऋषिकेशला ॲडमिट करण्यात येतं. ऋषिकेश बेशुद्ध अवस्थेत असतो आणि जानकी मात्र आता रडत असते. जानकीला कळत नसतं की आता करायचं तर करायचं काय. ऋषिकेशवरती अगदी गोळीच चालवली डायरेक्टली आणि तिचा डाऊट हा सगळा सयाजीराववरती गेलेला असतो. आता ऋषिकेशवरती शस्त्रक्रिया सुरू झालेली असते. ऋषिकेशची इतकी वाईट अवस्था बघून जानकीला खूप रडू येत असतं. जानकी मोठमोठ्याने रडत असते, मोठमोठ्याने ती रडत असते आणि तिला आता वाचवण्यासाठी, तिच्या ऋषिकेशला वाचवण्यासाठी देवाकडे ती भीक मागत असते. जानकीला खूप जास्त आता टेन्शन आलेलं असतं की ऋषिकेशला काय होतं काय नाही, म्हणून ती आता लगेच फोन काढते आणि तिने लगेच सुमित्राला फोन करून सांगितलेलं असतं. सुमित्राला फोन करून सांगितल्यानंतर मात्र सुमित्राला खूप टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा आता रडायला लागलेली असते. सुमित्रा लगेचच हॉस्पिटलमध्ये धाव घेते आणि आता सुमित्रा देखील हॉस्पिटलला आलेली असते. नानांना देखील आता ही गोष्ट कळालेली असते. नानांना आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं. नाना आता ऋषिकेशला गोळी लागली आहे या धक्क्याने मात्र आता हालचाल करायला लागलेले असतात. नानांपाशी कोणीही नसतं. इकडे ऐश्वर्याला आणि सयाजीरावला गोष्ट कळालेली असते की ऋषिकेशवरती गोळीने हल्ला झाला, आता मात्र ऋषिकेश काय वाचू शकत नाही असं आता त्यांना समजलेलं असतं. ते मात्र आता खूप खुश झालेले असतात. ऐश्वर्या देखील खूप खुश असते. सयाजीराव सुद्धा खूप जास्त खुश असतो, आनंदी असतंय. तेव्हा मात्र ते दोघेही भेटलेले असतात. आता ही गोष्ट सारंगला देखील समजते की ऋषिकेशला गोळी लागली आहे. तेव्हा मात्र त्याला जरासं टेन्शन आलेलं असतं की दादाला गोळी लागली, कोणी मारली असेल गोळी, म्हणून तो लगेचच आता हॉस्पिटलमध्ये धाव घेतो. तेव्हा मात्र तो जेव्हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो त्यावेळेस मात्र जानकी आणि सुमित्रा दोघेही रडत असतात. जानकी सुमित्राला म्हणत असते की ऐश्वर्या आणि सयाजीराव यांच्याच माणसांनी ऋषिकेशवरती गोळी चालवली. तेव्हा तिथं सारंग जेव्हा येतो तेव्हा मात्र सुमित्रा आता सारंगवरती चिडलेली असते, म्हणत असते की तू चालता हो इथून, तुझ्यामुळे माझ्या मुलाला माझ्या मुलाला आता जीवनाशी खेळावं लागतंय, त्याचा जीव धोक्यात आहे, माझ्या मुलाचा जीव तुझ्यामुळे फक्त धोक्यात गेलाय. तेव्हा सारंग म्हणत असतो की ते कसं? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की हे सगळं तुझ्या सासऱ्याने म्हणजेच सयाजीरावने केलं हे सगळं. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की आई तू आता माझ्या ह्याच गोष्टी काढत बसणार आहे का, तुला आता पुन्हा तेच करायचंय का? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की तुला समजत नाहीये सारंग, हे सगळं जे होतंय ना ते सगळं कोणामुळे होतंय, ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांमुळे. तेव्हा मात्र तू जरा नीट विचार कर आणि जरा नीट वाग, नाहीतर तुला सुद्धा ह्याच गोष्टीला सामोरं जावं लागेल एक दिवस, एवढं लक्षात ठेव, तुझा सुद्धा जीव धोक्यात जाईल. ज्या लोकांबरोबर राहतोय ना तू, ज्या लोकांचं ऐकतोय ना तू, ते लोक कोणत्या पातळीचे आहे एकदा जरा विचार करून बघ. आता सुमित्राला ऐश्वर्याची लायकी समजलेली असते, त्याच्यामुळे सुमित्रा प्रचंड भडकलेली असते. इकडे नानांना आता घरामध्ये त्रास व्हायला सुरुवात झालेली असते. नाना आता खूप जास्त आड्यावेड्या देत असतात, कारण की त्यांचा ऋषिकेश त्यांचा ऋषिकेश आता मरणाच्या दारात असतो. हे ऐकून मात्र त्यांना प्रचंड टेन्शन आलेलं असतं. आणि मग काय, मग नाना आता स्वतः प्रयत्न करतात, हालचाल करतात. आता त्यांना हॉस्पिटलमध्ये जायचं असतं. नाना आता अचानक अचानक आता बरे झालेले असतात. नाना बरे होऊन लगेचच खाली येतात आणि मोठमोठ्याने ऋषिकेश ऋषिकेश काय झालं ऋषिकेश तुला असं म्हणायला लागतात. आणि लगेचच तिथे सौमित्र आलेला असतो. सौमित्रला आता माहीत नसतं की ऋषिकेशला काय झालंय. तेव्हा नाना म्हणतात की अरे ऋषिकेशला गोळी लागली आहे. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की कसं काय झालं हे सगळं. तेव्हा मात्र नाना म्हणतात की तू हॉस्पिटलमध्ये चल, पहिल्यांदा गाडी काढ. आणि मग काय, ऋषिकेशला भेटण्यासाठी आता नाना थेट हॉस्पिटलमध्ये निघालेले असतात आणि सौमित्र सुद्धा त्यांच्याबरोबर निघालेला असतो, अवंतिका सुद्धा त्यांच्याबरोबर निघालेली असते. आणि आता हे तिघेही हॉस्पिटलमध्ये येणार असतात. इकडे मात्र ऐश्वर्या खूप हॅप्पी असते. ती लगेचच डॅडाला फोन लावते आणि म्हणते की काम फत्ते झालं, आता मात्र नानांना जाग आली आहे, आता मात्र माझ्या पुढे सगळ्या गोष्टींचं टेन्शन वाढलंय, ते म्हणजे नानांनी आता सत्य समोर आणलं तर आता मात्र मला भयानक भीती वाटायला लागली आहे. आता जे काही झालंय त्याच्यामध्ये ऋषिकेश तर गेलाय, परंतु नाना जागे झालेत, आता मात्र माझं काही खरं नाही, आता मात्र नानांना हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच संपवावं लागेल, नाहीतर मात्र काही खरं होणार नाही. आता मात्र सयाजीरावला सुद्धा घाम फुटलेला असतो.
सयाजीरावला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं. नाना आता जागे झाले म्हटल्यानंतर आपला सगळा खेळ संपला असं त्यांना वाटू लागतं आणि आता नानांना संपवण्यासाठी वाटेल तो प्रयत्न करणं आता त्यांना गरजेचं वाटू लागतं. आणि मग काय, नाना आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात, तरी देखील आता नानांना टेन्शन असतं ऋषिकेशचं. ऋषिकेशला काय झालं? तिथे आता नानांना बघून जानकीला आणि सुमित्राला धक्काच बसलेला असतो की हे कसे काय आले, आणि सर्वांना आनंद झालेला असतो की नानांना मात्र आता जाग आली आहे. परंतु तिकडे ऋषिकेश आता मरणाच्या दारात असतो आणि त्या गोष्टीचं आता त्यांना टेन्शन असतं की आता ऋषिकेश कधी बरा होणार आणि काय होणार त्याचं. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की तुम्ही पटकन विचारा काय झाले डॉक्टरांना. डॉक्टर आता बाहेर आलेले असतात आणि डॉक्टर बाहेर येताच आता ते सांगू लागतात. तेव्हा मात्र नाना डॉक्टरांना लगेचच घेरतात आणि म्हणतात की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब माझ्या मुलाला काय झाले, माझा मुलगा बरा होईल का नाही आणि काय झालं त्याला, त्याच्या कुठे गोळी लागली आहे आणि तो आता ठीक आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की नानासाहेब जरा शांत व्हा, काहीही झालेलं नाही आहे तुमच्या मुलाला, तुमचा मुलगा अगदी सुखरूप आहे, देवाची कृपाच म्हणायची. अहो त्यांना जिथे गोळी लागली तिथे मात्र आतमध्ये एक लॉकेट होतं आणि त्याच्यामध्ये ती गोळी अडकून ती काय फारशी आत गेली नाही, परंतु त्यांना जखम मात्र जास्त झाली आहे, त्याच्यामुळे त्यांचा रक्तस्राव झाला आणि ते बेशुद्ध झाले. आता बाकी त्यांना जास्त काही घाबरण्याचं कारण नाही आहे आणि ते वाचले आहेत. तेव्हा मात्र आता तिथे पोलीस देखील आलेले असतात. नानासाहेब त्या पोलिसांना म्हणतात की माझ्या मुलावरती हल्ला करणारा तुम्ही आत्ताच्या आत्ता शोधा, नाहीतर नानासाहेब काय करतील हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा पोलीस लगेचच कामाला लागलेले असतात आणि कोणी मारली गोळी याच्या शोधात ते निघालेले असतात. जानकी म्हणत असते की हे सगळं सयाजीरावचंच काम आहे. तेव्हा मात्र नाना म्हणतात त्या सयाजीरावच्या आता मात्र मी काय सोडणार नाही त्याला. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की नाना तुम्ही आत्ताच बरे झाले आहात, तुम्ही इतका ट्रेस घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की त्या ऐश्वर्यामुळे सगळी वाट लागली आहे, तुम्हाला माहिती आहे मला कोणी लोटलं खाली, ऐश्वर्याने लोटलं. तेव्हा मात्र सारंग आता पूर्णपणे स्थिर झालेला असतो, सारंगला सुद्धा काही कळत नसतं. तेव्हा सारंग म्हणतो की नाना तुम्ही काय बोलताय हे. तेव्हा मात्र नानासाहेब डायरेक्टली आता सारंगच्या कानाखाली देतात आणि नानासाहेब आता सारंगला चांगलंच बमकवून काढतात आणि म्हणतात की ए बैला, तुझ्यामुळे झालं हे सगळं, तू त्या पोरीला घरामध्ये थारा दिला त्याच्यामुळे हे सगळं होऊन बसलंय, तुला साधीसुधी अक्कल नाही, तुला इतकं मूर्खासारखे वेडं बनवलं तिने. अरे ती मुलगी म्हणजे काय साधीसुधी नाहीये, तिने मला सुद्धा किती त्रास दिलाय ना तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही मी. आता मात्र त्या ऐश्वर्याला या घरात एक क्षणही ठेवायचं नाही असं नाना म्हणत असतात. तेव्हा मात्र इकडे ऐश्वर्याला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं, नानांना आता शुद्ध आली आहे आणि सयाजीराव सुद्धा आता टेन्शनमध्ये असतो. आता मात्र नानाचा गेम करायचा असंच त्यांनी ठरवलेलं असतं, परंतु आता नानांनी इकडे सगळ्यांना सत्य सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे मात्र आता ऐश्वर्याचं भांडं पूर्णपणे फुटलेलं असतं. त्यामुळे आता ऐश्वर्या आणि सयाजीरावचा हा डाव सुद्धा फुकट जाणार असतो. आणि मग काय, आता नानांनी डायरेक्टली ऋषिकेशची भेट घेतलेली असते. ऋषिकेश आता तिथे शुद्धीवरती आलेला असतो. ऋषिकेश नानांना बघतो तेव्हा मात्र ऋषिकेशला खूप आनंद होतो. नाना म्हणतात की पोरा पोरा, अरे माझ्याकडून फार मोठी चूक झाली, मला माफ कर. अरे मी त्या अवस्थेत गेलो, त्या अवस्थेला जानकी नाही तर ऐश्वर्या जबाबदार होती, मला ते वेळेला सांगता आलं नाही. त्यावेळेस खूप गोष्टी झाली मोठी मोठी, आपल्या ओवीचा जीव धोक्यात होता. याच ऐश्वर्या आणि सयाजीरावने हे सगळं रचलं होतं. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो त्या ऐश्वर्याच्या ना मी आता त्या ऐश्वर्याला सोडणार नाही. तेव्हा मात्र नाना म्हणतात की नाहीच सोडायचं आहे आता आपण, आता मात्र आपण त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये मध्ये पडू देणार नाही आणि आत्ताच त्यांची घरातून हकलपट्टी करणार आहोत. तू आता बरा हो फक्त, बाकी काही नाही. आणि अशा प्रकारे मात्र नानांना सुद्धा शुद्ध आलेली असते, सगळं काही ठीक झालेलं असतं, रणदिवे कुटुंब पुन्हा एकत्र आलेलं असतं. आणि मित्रांनो, ऋषिकेशवरती झालेल्या या भ्याड हल्ल्याचा शोध लागलेला असतो आणि त्याच्यामध्ये आता सयाजीरावच्या गुंडाचं नाव आलेलं असतं. त्या गुंडाने सगळं सांगितलेलं असतं की ऐश्वर्या आणि सयाजीराव यांनीच मला सुपारी दिली होती आणि त्यातूनच मी गोळी चालवली ऋषिकेशवरती. आता मात्र पोलीस त्याला धरून पकडून नेतात आणि सयाजीराव आणि ऐश्वर्याला सुद्धा आता जेल होणार असते. त्यांनी दिलेली सुपारी आता या सगळ्या गोष्टींचा पुरावा आता त्या शूटरने दिलेला असतो. सयाजीराव आणि ऐश्वर्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केलेला असतो. आणि अशा प्रकारे आता पोलीस डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तिथे त्यांना ऐश्वर्या काय भेटत नाही. तेव्हा मात्र नाना म्हणतात की चला मी देतो तुम्हाला ती पकडून. तेव्हा नाना म्हणतात की घरी जाऊयात आपण. आणि मग आता नाना पोलिसांना घेऊन घरी आलेले असतात आणि लगेचच ऐश्वर्याला समोर बघून नानाने सांगितलेलं असतं की हीच ती हीच ती ऐश्वर्या जिने मलाही मारण्याचा प्रयत्न केला आणि आता ऋषिकेशला सुद्धा मारण्यासाठी सुपारी दिली. तुम्ही पकडा पोलीस, तुम्ही पकडा इन्स्पेक्टर साहेब हिला आणि जेरबंद करा. आणि मग काय, लगेचच पोलीस आता ऐश्वर्याला बेड्या ठोकतात आणि ऐश्वर्याला बेड्या ठोकल्यानंतर सयाजीराव तिथेच ऐश्वर्याला बघण्यासाठी आलेला असतो. तेव्हा ऐश्वर्याला तिथे पोलिसांच्या हवाली बघून आता सयाजीराव घाबरलेला असतो आणि नानांनी लगेचच सयाजीरावकडे सुद्धा बोट केलेलं असतं आणि मग सयाजीरावला सुद्धा आता पोलिसांनी बेड्या टाकलेल्या असतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो आता ऐश्वर्या आणि सयाजीराव हे जेरबंद झालेले असतात. तर मित्रांनो, पुढे अशा प्रकारचा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु हे सगळं मात्र ऐश्वर्याचं स्वप्न असणार आहे आणि ऐश्वर्याच्या स्वप्नातून जेव्हा ती बाहेर येते तेव्हा मात्र ती मोकळा श्वास घेणार आहे. ऐश्वर्याला असं भयानक स्वप्न पडून आता मात्र ऐश्वर्या चांगली जागेवरती येणार आहे आणि नानांना लवकर शुद्ध येऊ नये याच्यासाठी ती आता एक षडयंत्र रचणार आहे आणि ऋषिकेशला मारण्यासाठी मात्र ती आता वेगळाच डाव रचणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं ऐश्वर्याचं एक स्वप्न असणार आहे आणि त्याच्यामधून त्याच्यामधून आता मात्र ती वेगवेगळ्या गोष्टी आता ती जाणीव करून घेणार आहे की आता हे सगळं इतकं घडू शकतं तर मात्र आता आपल्याला प्लॅन बदलावा लागेल असं आता ती विचार करणार आहे. आणि सयाजीरावला जेव्हा ही स्वप्न ती सांगणार आहे तेव्हा मात्र सयाजीराव सुद्धा हादरणार आहे. ऐश्वर्याचं हे भयानक सत्य हे सत्यात उतरेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, जानकी आणि ऋषिकेश यांची जी जानकी एंटरप्राइजेस आहे ती आता लवकर सक्सेसफुल होईल का आणि तिला यश मिळेल का, हे तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे आम्हाला देखील कळवा. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला जर पुढचा पार्ट देखील बघायचा असेल, म्हणजे घरोघरी मातीच्या चुली ही इतकी चालणारी आणि इतकी चांगली मालिका तुम्हाला जर पुढं काय होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये पार्ट टू अशी कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला जे काही व्हिडिओ पाहिजेत, तुम्हाला जे काही व्हिडिओ आवडत आहे त्याच्या रिलेटेड नवनवीन व्हिडिओ अपलोड करून चॅनलवरती पब्लिक करायला आम्हाला एक हुरूप येतो, प्रोत्साहन मिळतं. तर त्यासाठी मित्रांनो, तुमच्या एवढ्या एका सहकार्याची आम्ही तुमच्याकडे आशा बाळगतो. आम्हाला खात्री आहे की तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब कराल, परत व्हिडिओला लाईक कराल आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडाल. सोबतच मित्रांनो, तुम्ही दुसरी कोणती मालिका बघता ते देखील आम्हाला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला कोणत्या कोणत्या मालिकेंचे पुढील एपिसोड बघण्याची इच्छा आहे. आणि मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मित्रांनो, बघत राहा आणि आनंद घेत राहा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.